नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि आपण जो अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी, सर्व मित्रमंडळांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार व्यक्त करतो. उन्हातानामध्ये मागच्या पंधरा दिवसापासून तुम्ही एका गरीब पोराच्या पाठीमागं फिरलात, एका गरीब पोराला त्या संसदेमध्ये पाठवण्याचं आपण स्वप्न बघितलं. खरंच हे स्वप्न आपलं पूर्ण होईल याची मला अपेक्षा आहे आणि नाही जरी झालं तरी मी अर्ध्या राती तुमच्यासाठी कधीही संकटात धावून यायला तयार आहे. सर्व मित्रमंडळींना मी खरंच आभार व्यक्त करतो की आपण एक गरीब शेतकऱ्याच्या पाठीमागं, गरीब शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागं मोठ्या हिमतीनं उभं राहिलात. प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपण या निवडणुकीला समोर गेलो. खरं तर साजरा असताना प्रत्येक गोष्टीला, अडचणीला समोर जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याला मोठ्या संकटाला समोर जावं लागत असतं. आपण सर्वांनी कळत न कळत जी मेहनत घेतली आहे त्यासाठी मी आपले अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तर मी नक्कीच पुढच्या महिनाभरामध्ये प्रत्येकाकडे दौरा काढणार आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रेमासाठी आपल्याला भेटायला येणार आहे. आपण दिलेलं प्रेम हे माझ्यासाठी अनमोल आहे. आपण या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही अफवेला बळी न पडता माझ्यासोबत शेवटपर्यंत राहिलात. खरंच मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि नक्कीच पुढच्या महिनाभरात मी आपल्याला भेटायला येतो. धन्यवाद मित्र हो.
जालना लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया ही पार पडली आणि याच मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे मंगेश साबळे यांनी सर्व जनतेचे आभारसुद्धा मानले आहेत आणि त्यांनी आव्हानसुद्धा केलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांनी रात्रंदिवस सुरू केलेला होता, त्यासाठी त्यांना अनेक जणांनी सहकार्यसुद्धा केलेलं होतं. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्यांचा गाठी भेटी दौरा, कॉर्नर बैठका आणि सभा अशासुद्धा घेत होत्या. प्रत्येक गावामध्ये त्यांना मोठा पाठिंबासुद्धा मिळत होता. मंगेश साबळे यांच्याकडं वाहनाचा खूप माहिती मोठा ताफासुद्धा नव्हता, तरीसुद्धा ते ज्या ज्या गावामध्ये शक्य होईल त्या त्या गावामध्ये भेटी गाठीसुद्धा देत होते. आता जिल्हा मोठा आहे, मतदारसंघ मोठा आहे आणि वेळ त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कमी आहे. त्याच्यासाठी मंगेश साबळे यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचणंसुद्धा शक्य नाही, पण मात्र माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. अखेर आता जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया म्हणजे मतदान हे पार पडलेलं आहे आणि मंगेश साबळे यांनी पुन्हा एकदा सर्व जनतेचे आभार मानले आहेत आणि पुन्हा एकदा गावभेट दौरा चालू करणार असल्याचं देखील सांगितलं आहे. आता प्रत्येकाचं मत हे मतपत्रिकेमध्ये गुप्त राहिलेलं आहे आणि ते चार जून रोजी उघडणारच आहे आणि मग कोणाचा विजय होतो, काय होतो हे त्यामधून सिद्ध होईलच. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कशा पद्धतीनं झाली, कोण जास्त प्रभावी राहील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.